वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असा खळबळजनक दावा या पोलीस अधिकाऱ्याने केलाय. रणजित कासले असे हे पोलीस अधिकाऱ्याचं नाव असून ते बीडच्या सायबर विभागात ते पोलीस निरीक्षक होते. दरम्यान कासले यांचे वेगवेगळे दावे सोशल मीडियावर आले आहेत. रणजित कासलेंनी म्हटलंय की ज्यावेळी मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर आली त्यावेळी मी नकार दिला. एन्काउंटरसाठी 10 ते 50 कोटींपर्यंतची रक्कम दिली जाते. विशेष म्हणजे हवे तेवढे पैसे दिले जातात. आपण सायबर शाखेत असल्याने एन्काउंटर करू शकतो हे माहीत असल्याने मला ही ऑफर मिळाली होती असा त्यांचा दावा आहे. रणजित कासले यांनी दावा केलाय की फेक एन्काउंटरसाठी 4 लोकांची टीम असते. त्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहसचिवांची गुप्त बैठक होते. त्यात प्लॅन ठरतो. मग महत्त्वाच्या विश्वासू 5 ते 6 लोकांची टीम बनते आणि ठिकाण ठरवले जाते. घटनेची चौकशी जर करायची झाली तर सत्तेची ताकद असतेच, त्यातून सुटका कशी करून घ्यायची याची देखील हमी दिली जाते. कासले यांनी अजून एक दावा केलाय की आरोपीच्या हातात बेड्या असतात, याशिवाय दोरीने पाय बांधलेले असतात. अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक होता, बोगस होता. एकंदरीत कासले यांनी वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरबद्दल दावा केला असून फेक एन्काउंटर कसे होतात याबद्दलही सांगितलंय.